जनजागृती सेवा संस्थेच्या वतीने डोंबिवली येथे मान्यवरांच्या उपस्थितीत शिवजयंती उत्साहात संपन्न. डोंबिवली प्रतिनिधी विशाल कुरकुटे. जगाच्या इतिहासात शिवजयंतीचे महत्त्व विशेष आहे. या सोनेरी दिवसाच्या आठवणीने मनाला उभारी मिळते. हा सोनेरी दिवस. जगभरात शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. त्या अनुषंगाने या पवित्र दिनी सामाजिक क्षेत्रात उत्कृष्ट कार्य करणाऱ्या जनजागृती सेवा संस्थेच्या वतीने डोंबिवली पूर्व येथील शिवसेना मध्यवर्ती शाखेजवळील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला वीरांगना ट्रस्टच्या फाउंडर प्रेसिडेंट उमा सिंह, समाजसेवक संस्थेचे ज्येष्ठ सदस्य सल्लागार अरविंद सुर्वे यांच्या हस्ते शिवरायांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यात आला. तसेच म्युझिक मंत्रा एंटरटेनमेंटच्या संस्थापिका संचालिका शर्मिला केसरकर, साई श्रद्धा विविध कार्यकारी सेवा संस्थेचे संस्थापक अध्यक्ष कैलास सनस, हिंद सेवा सामाजिक संस्थेचे अध्यक्ष जयेश दाभोळकर, संस्थेचे अध्यक्ष गुरुनाथ तिरपणकर, सहखजिनदार सौ श्रुती उरणकर, सविता ठाकूर, आरती परब, नूतन यादव यांनी शिवरायांच्या चरणी गुलाबपुष्प अर्पून नतमस्तक होत अभिवादन केले. जनजागृती सेवा संस्थेचे अध्यक्ष गुरुनाथ तिरपणकर यांनी प्रमुख पाहुण्यांचा परिचय करून दिला. तसेच संस्थेच्या सहखजिनदार सौ श्रुती उरणकर यांनी प्रमुख पाहुण्या उमासिंह, शर्मिला केसरकर यांचा संस्थेचे आभारपत्र, शाल, गुलाब पुष्प देऊन सत्कार केला. तसेच प्रमुख पाहुणे कैलास सनस, जयेश दाभोळकर यांचा संस्थेचे ज्येष्ठ सदस्य अरविंद सुर्वे यांनी संस्थेचे आभारपत्र, शाल, गुलाब पुष्प देऊन सत्कार केला. या प्रसंगी साई श्रद्धा विविध कार्यकारी सेवा संस्थेचे संस्थापक अध्यक्ष कैलास सनस यांनी सर्वसमावेशक समायोचित भाषण केले. तसेच हिंद सेवा सामाजिक संस्थेचे अध्यक्ष जयेश दाभोळकर यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. उपस्थित सर्व मान्यवरांनी संस्थेच्या कार्याचे कौतुक केले. या कार्यक्रमासाठी कैलास सनस यांचे विशेष सहकार्य लाभले. जय भवानी जय शिवाजी तुतारीच्या गजरात शिवाजी महाराजांच्या जयघोषात शिवजयंती उत्साहात संपन्न झाली. शेवटी अल्पोपहाराने कार्यक्रमाची सांगता झाली.